नमस्कार मित्रांनो, smitasvirtualacademy या माझ्या एज्युकेशनल चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण फादर्स डे निमित्त अतिशय सोपा सुंदर 10 ओळींचा निबंध शिकणार आहोत. प्रत्येकाच्या आयुष्यात वडील सर्वात महत्त्वाची भूमिका बजावतात. तेच आपल्या सर्व स्वप्नांना आणि इच्छांना आधार देतात. ते खूप त्याग करतात, पण आपल्याला साथ देणे कधीच थांबवत नाही. कोणत्याही धकाधकीच्या परिस्थितीत आपण आपल्या वडिलांची प्रथम आठवण काढतो.
संपूर्ण कुटुंब वडिलांच्या खांद्यावर टिकून असतं. प्रत्येकाच्या आयुष्यात वडील हे पहिले शिक्षक आहेत, जे आपल्याला चांगले आणि वाईट शिकवतात. ते आपल्याला शिष्टाचार आणि नैतिकतेबद्दल शिकवतात. आपल्या जीवनात वडील आपल्याला मार्गदर्शन करतात, जेणेकरून आपण योग्य निर्णय घेऊ शकण्यास सक्षम होतो.
शिस्तीचा अर्थ आपण आपल्या वडिलांकडून शिकतो. आपल्या जीवनातील नायकाचे कौतुक करण्यासाठी आपण फादर्स डे साजरा करतो. मित्रांनो, असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी स्मिताज व्हर्च्युअल अकॅडमीला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.